नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये पुन्हा एकदा काही परिसरामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये गेल्या महिन्यापासून काही भागामध्ये त्या ठिकाणी थंडीचा कडाका राज्यातील अनेक भागामध्ये जाणवत असताना विशेष करून आपण बघितले की दिवसा ढगाळ हवामान आणि त्या ठिकाणी रात्री थंडीचा कडाका वाढताना दिसत आहे. विशेष करून आपण बघितले की राज्यातील विदर्भ, मराठवाडा या परिसरात देखील काही भागामध्ये थंडीचा कडाका किंवा थंडीची तीव्र लाट आली असून या परिसरात देखील पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाडा या परिसरात पुन्हा एकदा त्या ठिकाणी दहा फेब्रुवारी नंतर पुन्हा एकदा काही परिसरात मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की Panjabrao Dakh सरांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील विविध जिल्ह्यांना पुन्हा एकदा पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस येत्या दहा फेब्रुवारी नंतर पडण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या परिसरात नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.